गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. जवळपास 2 आठवडे, अडीच आठवडे झाले आपण video नाही टाकलेली. हे ओनली मीटरचं उपोषण वगैरे होतं, सो त्यामुळे मी थोडंसं होल्डवर टाकलं होतं. आणि आता 2 दिवस झाले मीच आजारी होतो, सर्दी ताप. आणि आज आपण निघालो 24 तारीख. तर सकाळी आपल्याला घरातनं निघालो, अर्धी टाकी 2 गाड्या CNG आहे ऑलरेडी आपल्याकडे. तर थोडंसं आळंदी रोडला येईपर्यंतच आपल्याला इंद्रायणीनगरमधनं उबेरकडनं 350 का 360 रुपयापासनं एअरपोर्टची ट्रिप आली आहे. कस्टमरचा फोन पण येऊन गेला आहे, बाहेरच थांबले म्हणले या. सो निघालो आपण कस्टमरच्या लोकेशनला पिक करायला. 2.5-2.75 किलोमीटर कस्टमर लांब आहे आपल्या इथनं. तर फोन पण आला म्हणल्यावर कन्फर्म राईड आहे. तर डायरेक्ट आपली फर्स्ट राईड एअरपोर्टपासून सुरू आणि आता इथून पुढं आपले कंटिन्यू ब्लॉग्स वगैरे येत राहतील. तर पुढं आपण व्हिडिओमध्ये बोलूयात आणखी. सोडलं आपण कस्टमरला, 370 रुपये कस्टमरचं बिल झाले, 352 रुपये आपल्याला दिलेत. पण अजून काही ट्रिप वाजली नाही. 211 गाड्या आहेत आता इथनं टोलपासनं बाहेर पडू आपण यांच्या. तर बघूया आता इथनं ओलाला तर काही रिचार्ज मारलं नाहीये, तर डायरेक्ट ट्रिप पडते का बघू. सेकंड राईड पडली आपल्याला हिंजवडी, 22 किलोमीटरला 377 दाखवले. ठीक आहे, मीटरने नाही आहे, पण एअरपोर्टला ते मीटरचा अजून विषय झालेला नाही आहे, कसं घ्यायचं काय घ्यायचं. सो उबेरच परवडतो, ओला काय परवडत नाही इथनं. तर आपण कस्टमरला कॉल करत होतो, पण कस्टमरने कॉल पिक नाही केला. पण लोकेशन इथलं दाखवते मला कस्टमरचं. सो मी डायरेक्ट एरोमॉलला आलोय. तर करूया पिक आणि सोडूया हिंजवडीला कस्टमरला. अर्धा तास 38 मिनटं दाखवलं टायमिंग. ठीक आहे. 480 रुपये कस्टमरचं बिल झालं, 353 रुपये आपल्याला दिलेत. आधीच्या राईडचे 352, तर 705 रुपये आपल्याला बिल झाले आतापर्यंत आपलं. आणि अर्धे टाकी CNG भरायचं आहे मला. तर आता इथं वाकडला आहे वाटतं हायवेला, बघूया. आधी इथं ओलाचं रिचार्ज मारतो 89चं, कारण रिचार्ज संपलंय माझं. रॅपिडो पण चालू करतो आणि उबेरचं जर आपल्याला एअरपोर्ट किंवा स्टेशन पडली व्यवस्थित रेटमध्ये तर आपण घेऊया मीटरनुसारच. CNG भरलाय आपण, 440-42 रुपयाचं CNG बसलाय. आणि आता आपण इथनं निघतोय. आता ओला उबेरला पिकअप येत होते, पण ते 8-10 किलोमीटर आलोय आपण एअरपोर्टला. कस्टमरला केलंय ड्रॉप. 480 रुपये कस्टमरचं बिल झालंय आणि 438 रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, व्यवस्थित रेट मिळालाय. आणि आता इथनं बघूया आपल्याला कुठं ट्रिप पडते.
स्टेशनला ट्रिप पडत नव्हती म्हणून आपण वाकडेवाडीपासून पुढं आलो, दापोडीपर्यंत पुढं आलो. तिथनं मला एक आली 170 रुपये वाकड 10 किलोमीटर. तर त्यांना आपण मीटरनुसार घेऊन आलोय, 210 रुपये कस्टमरकडनं घेतलेत. आणि इथं आता भुजबळ चौकात आहे, तर इथनं बघू हिंजवडीला परत वाकडला फिरून जातो आणि कुठं ट्रिप पडते बघूया. आणि मध्ये आपण एक छोटी राईड केली 1.25 किलोमीटरची, फक्त 78 रुपये एअरपोर्टची, एअरपोर्टपासून बाहेर आल्यावर. तर बघूया आपल्याला किती दिलेत आता उबेरनी. वाकडपासनं आपण पुढं गेलो म्हणजे हिंजवडीला जे आपण ब्रिजच्या इथं सोडलं कस्टमरला, तिथून पुढं आलो आपण वाकड ब्रिज चढून, म्हणजे हिंजवडीचं ब्रिज चढून पुढं गेलो आपण. तर आपल्याला तिथनं थोडं थांबावं लागलं 5-10 मिनटं, कारण ऑफिस टायमिंग होता. म्हटलं पडणार आपल्याला इथनं. तर उबेरला ओलाला ट्रिप वाजली मला विबगर स्कूल येरवडा. म्हटलं चला काय प्रॉब्लेम नाही आहे. 16 किलोमीटरचे 349 रुपये दाखवले मला. तर आपण ती ट्रिप पूर्ण केली आणि तिथून आपण पुढं आलो, नाश्ता केला आपण इथं, उडीदवडा खाल्ला इथं. आणि इथून पुढं आपल्याला एक छोटी राईड आली ओलाकडनं, 1 किलोमीटर पिकअप आणि 4-5 किलोमीटर ड्रॉप. तर ती राईड आधी कस्टमरनी कॅन्सल केली, म्हणजे घेतली आणि लगेच कॅन्सल झाली. आणि नंतर परत 2, 4, 10 राईड पडल्यानंतर म्हणजे त्या काही मॅच होत नव्हत्या मला. तर नंतर परत तशीच सेम तीच राईड आली आणि आपण घेतलं कस्टमरला, सोडलं ड्रॉप. तिथनं ती त्या राईडचे 191 दिले मला 5 किलोमीटरचे. आणि तिथनं एखादा किलोमीटर पुढं आलो असेल मी एअरपोर्ट रोडला, तर लेन नंबर 4 का 5 पासनं मला परत ट्रिप पडली 2.4 किलोमीटरचे 139 एअरपोर्ट, 400 मीटर पिकअप होता. तर कस्टमरला सोडलं आणि आता एअरपोर्टला सोडलंय, 133 रुपये मला दिलेत. तर 2085 रुपयाचं काम झाले. 136 किलोमीटर गाडी चालली आहे, अर्धी टाकी आणि एक गाडी CNG. आपण CNG आज परत भरला होता, म्हणजे काल नव्हता भरला, तसंच आपण निघालो होतो. तर आता इथनं बघूया, पाऊस चालू झालेला आहे, तर आपल्याला कोण राईड देते बघूया. छोटी ट्रिप आणली आपण परत विश्रांतवाडीपासनं TCLला. 142 रुपये आपल्याला दिलेत 5 किलोमीटरला. इथं स्पीड लिमिट आहे 30, 30च्या आतमध्येच गाडी चालवायला लागते. लायसन नंबर सगळं डिटेल्स, फोन नंबरपासून एंट्री होती. आणि निवांत जायचं, निवांत यायचं. इथं आतमध्ये आल्यावर ओव्हर स्पीडिंग नाही करायची, यांचे नियम इथं स्ट्रिक्ट आहेत एकदम. तर ठीक आहे, आपलं 2227 रुपयाचं काम आज झाले. 143 किलोमीटर गाडी चालली आहे, अर्धी टाकी CNG आहे आपल्याकडं. तर बघूया आता इथनं पुढं जातोय का आपण इथं थांबतोय, करतो तसं अपडेट.
तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ नव्हती, तर ठीक आहे, मी थोडा गॅपच घेतला होता. म्हटलं हे एकदा मीटरचं वगैरे होऊ देत. आता काल पण जी न्यूज सांगितले डॉक्टर केशव क्षीरसागरांनी की आज ते नागपूर, पुणे, मुंबई आणि मुंबईचे जे आहेत मेन नागपूर, नाशिक, बारामती आणि पुणे, तर या चार ठिकाणचे जे RTOचे कमिशनर आहेत त्यांना बोलवून घेणार आहेत आणि आज आणि ओला उबेरचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांना पण बोलून घेणार आहे. आणि आज फायनल ठरल की लिखित त्यांच्याकडनं घ्यायचे. एकदा लिखित आला आणि ॲपला जोपर्यंत अपडेट येत नाही तोपर्यंत हे होणार नाही असं मला वाटतं. तर गोव्यामधली पण न्यूज बघितली की गोव्यामध्ये Ola Uber बंद. तर यांना अशीच बँगलोरमध्ये पण तसंच केलं की हे लिखितमध्ये देत नव्हते, तर तिथल्या गव्हर्नमेंटने सांगितलं की आम्ही बंद करू तुमचे ॲप, तेव्हा त्यांनी रेट द्यायला चालू केले. तर आपल्या पण गव्हर्नमेंटने, पालिकेने असंच त्यांना दम दिला पाहिजे ॲपवाल्यांना, की यांच्या मनमानी कारभाराला कुठंतरी आळा आला पाहिजे. तर त्या हिशोबाने मी सुद्धा जिथं मीटरनुसार रेट मिळतं तिथं विचारत नाही आहे, पण जिथं नाही मिळते तिथं मी मीटरनुसारच रेट घेतोय. <clears throat> तर आज बऱ्यापैकी मीटरनुसार त्याच्यावर पण रेट मिळालेत आपल्याला. तर ठीक आहे, उबेरचे पण एअरपोर्टच्या ते दोन ट्रिपा झाल्या, तीन ट्रिपा झाल्या छोट्या छोट्या, एक मोठी झाली आपली. तर <clears throat> video आता इथून पुढं कंटिन्यू येतील आपले. आपण ज्या पद्धतीने काम करतोय, आपलं जे target असतं इनिशियल 2000 प्लसचं, 8 तासामध्ये, 7 तास 8 तासामध्ये आपण कंप्लीट करतोय. आज सुद्धा 2,250चं काम झाले. आणखीन एक होऊ शकली असती ट्रिप, पण माझं स्टेशन आणि एअरपोर्टला येण्या जाण्यामध्ये तिथं टायमिंग थोडा 1 तास सव्वा तास तिथं वेस्ट गेला, नाहीतर तिथे एक ट्रिप झाली असती आणखी आणि आपण 250, 2700, 2800 रुपयाचं target आपलं झालं असतं आज. तर ठीक आहे, कधी कमी कधी जास्त, एक ऑन अन ॲव्हरेज आपण 2-2,250चं काम करतोय. 144 समजा 150 किलोमीटर पकडा, इथनं घर आता 5-6 किलोमीटर माझं घर असेल, तर ते 150 किलोमीटर गाडी चालली आणि 2,250चं आपलं अर्निंग होते. तर ठीक आहे, ट्रिप आहेत, फक्त कस्टमरला समजून सांगा. आणि आता बऱ्यापैकी कस्टमर लोकांना न्यूजला वगैरे पेपरला या गोष्टी आल्यामुळं बऱ्यापैकी कस्टमर लोकांना माहिती झाले. आणि जास्त म्हणजे मला तरी असं वाटतं, जे आता एक पर्टिक्युलर एरिया आहे की तिथं नाही मीटर मान्य करत तर तो एरिया सोडून द्यायचा, ती ट्रिप करायची नाही, जास्त कस्टमरशी वाद घालत बसायचं नाही. जे कस्टमर ॲग्री होते पटकन तेच ट्रिप मी तरी करतोय स्वतः. आणि ओला आणि रॅपिडोला जास्त भर देतोय. आणि उबेरला जर एअरपोर्टची ट्रिप असेल तर ऑटोमॅटिक RTOच्या नियमाच्या रेटच्या पण वरती रेट मिळतोय. तर फक्त तेच थोडंसं लक्ष देऊन काम करा, काम होतंय थोडंसं. आता इथून पुढं कंटिन्यू मी माझे अर्निंगचे डिटेल्स वगैरे किंवा फोटो वगैरे देत राहील की मीटरप्रमाणे रेट आणि कसं घेतलं काय घेतलं. तर व्हिडिओमध्ये बघा, नक्की आवडेल.